नमस्कार, मी नेहा भागवत तायडे, कृषी महाविद्यालय दोंडाईचा इथे शिकून मी आज तुमच्यासमोर सिंचन प्रणाली वापरणे, पारंपरिक किंवा आधुनिक पद्धती याबद्दल माहिती देणार आहे. सिंचन प्रणाली वापरणे म्हणजे काय? सिंचन म्हणजे शेतीत, जमिनीस व एखाद्या ओसाड स्थळास भूप्रदेशात कृत्रिमरित्या पाणी पुरवठा करण्याचे विज्ञान होय. जेथे पावसाचे प्रमाण आवश्यकतेपेक्षा कमी किंवा नसतेच अशा ठिकाणी आपण सिंचन प्रणाली उपयोग करतो. आता आपण पारंपरिक सिंचन पद्धती याबद्दल माहिती घेणार आहोत. खदक याला पुली सिस्टीम असेही म्हणतात. यामध्ये जमिनीला सिंचन करण्यासाठी विहीर व अशा इतर स्रोतातून पाणी उपसतो. ही एक वेळखाऊ आणि एक श्रमदायक पद्धत आहे. यानंतर साखळी पंप. साखळी पंपमध्ये दोन मोठे चाक असतात, जी एक साखळीला जोडलेली असतात. साखळीला बादला जोडलेले असतात. पुढे साखळीला एक भाग पाण्याच्या स्रोतात बुडतो. नंतर त्यांना वरच्या चाकावर उचलते, जेथे पाणी एका स्रोतात जमा होते. रिकाम्या बादली परत खाली वाहून नेले जाते. राहत जनावरांचे काम करतो. विहिरीच्या वर आम्ही एक मोठे चाक बांधतो. बैल किंवा गाय विहिरीतून पाणी काढण्याचे चाक फिरवते. आपण पारंपरिकचे तोटे काय हे जाणून घेऊया. पहिला तोटा, पाण्याचे असमान वितरण. काही पिकांना कमी पाणी तर काही पिकांना जास्त पाणी दिले जाते. त्यानंतर पाण्याचे जास्त प्रमाणात नुकसान होते. यानंतर आपण आधुनिक पद्धती यावर बोलणार आहे. आधुनिक पद्धतीमध्ये मोठ्या प्रमाणावर शेतीसाठी स्प्रिंकलर किंवा ठिबक सिंचन प्रणाली याचा उपयोग केला जातो. पहिला आहे ठिबक सिंचन. ही एक आधुनिक सिंचन पद्धत आहे. या पद्धतीत पिकांच्या मुळाच्या जवळ लहानशा नळीद्वारे थेंब थेंब किंवा बारीक धारेने पाणी दिले जाते. या पद्धतीमुळे पाणी आणि पोषक तत्वांची बचत होते आणि पिकांना जेवढं पाणी लागते तेवढंच पाणी दिले जाते. नंतर त्याचे वैशिष्ट्ये. ठिबक सिंचन ही सूक्ष्म सिंचन प्रणाली आहे. या पद्धतीत जमिनीत पाणी जिरण्याचा जे वेग असतो त्यापेक्षा कमी वेगाने पिकास पाणी दिले जाते. ठिबक सिंचन ही सर्वात योग्य सिंचन पद्धत आहे. आता यानंतर स्प्रिंकलर पद्धत. ही पद्धत पिकांना किंवा झाडांना पाणी देण्यासाठी वापरली जाते. या पद्धतीत पाणी पाईप्सच्या माध्यमातून वितरित केले जाते आणि नंतर स्प्रिंकलर हवेत फवारले जाते. आता वैशिष्ट्ये. ही पद्धत पावसाच्या नैसर्गिक प्रक्रियेत नक्कल करते. या पद्धतीत पाण्याचा नाश होत नाही. या पद्धतीत पाणी संपूर्ण कृषी क्षेत्रात समान वितरित होते. धन्यवाद.